किनखेड येथे तीज उत्सव उत्साहात साजरा. गावातून काढण्यात आली शोभायात्रा, महिला व तरुणींकडून पारंपरिक नृत्य. तालुक्यातील किनखेड येथे बंजारा समाजाचा तीज उत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यानिमित्त तीज विसर्जनाकरिता गावातून तीजेची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी तरुणी व महिला यांनी डफड्याच्या तालावर पारंपरिक बंजारा नृत्य केले. तीज म्हणजे हिरवळीचे प्रतीक होय. आधी बंजारा समाज हा रानोमाळ वस्ती करून राहायचा. या दरम्यान महिला व मुली यांना एकत्र येऊन उत्सव साजरा करता यावा यासाठी तीजची पेरणी केली जात असल्याचे काही तीजची पेरणी रक्षाबंधनाला केली जाते व विसर्जनाच्या आदल्या दिवशी डंभोळी पूजन म्हणजेच तीजचे पूजन करून दुसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. 7 ते 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवात रोज सकाळ संध्याकाळ तरुणी ह्या तीजेची म्हणजेच ज्वारीची पारंपरिक गाणे म्हणून पूजा करतात व धनधान्य पिकू दे, हिरवळ सदैव राहू दे, सुख समृद्धी नांदू दे अशा प्रकारची आराधना तीजेकडे करतात. या तीजेचे विसर्जन आज रोजी किनखेड येथील जलपात्रात करण्यात आले. यावेळी सदर शोभायात्रेचे अनेकांनी स्वागत केले. शोभायात्रेत पारंपरिक वेशभूषा तरुणी व वयस्क महिलांनी परिधान केली होती. शोभायात्रेत समाजातील नायक, कारभारी, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवती व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. या शोभायात्रेत गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच नीलकंठ सोनोने यांनी तीजमध्ये समाविष्ट बंजारा समाज बांधव आणि सहभागी गावकरी यांचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी परंपरेनुसार पैशाची ओवाळणी केली. समाजातील शासकीय नोकरीत असलेला सुशिक्षित वर्ग प्रामुख्याने उपस्थित होता. वृद्ध महिलांनी केलेली परंपरागत वेशभूषा शोभायात्रेचे आकर्षण होते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.